शिरपूर यात्रेतील सर्वात डेंजरस, सर्वात धोकादायक पाळणा आता मी तुम्हाला दाखवणार आहे आणि त्याचे नाव आहे टोरा टोरा. पाळण्याचे नाव आहे टोरा टोरा. तुम्हाला पाहूनच समजून जाईल. पहा, एक प्लेट आहे पहा आणि त्याच्यावर बसण्याची व्यवस्था आहे, पाळणे आहेत आणि ती प्लेट पहा कशी फिरते, फार वेगात फिरते पहा. आणि फिजिक्सच्या नियमांप्रमाणे ती प्लेट जे बसलेले लोक आहेत त्यांना दूर ढकलते, त्यांना मूळ पॉईंटपासून दूर ढकलते त्याच्यामुळे. आणि हीच मजा या पाळण्यामध्ये बसण्याची. टोरा टोरा आपण दूर दूर फेकलो जातो, बसताना फार ॲडजस्टमेंट करावी लागते. आता हे पाहि लोक बसले ते पहा, सर्व दूर फेकले जाते, हे पहा घसरले जाते त्यांच्या जागेपासून. हे पहा, कारण ते टोरा टोरा पाळण्याचे जे चाक आहे ते कशा पद्धतीने फिरते, तिरपं फिरते हे पहा, ते त्याची पद्धत पहा. आणि ह्याच तिरप्या फिरण्या फिरण्यामुळे आपण त्या पाण्यात बसलेले लोक बाहेरच्या दिशेने ढकलले जातात. हे पहा, बाहेरच्या दि दिशेने ढकलले जातात आणि तीच मजा येते या टोरा टोऱ्या पाळण्यामध्ये. हे पहा, लाईटिंगसुद्धा पहा, खालची लाईटिंगसुद्धा चाकाच्या खाली, चाकाच्या वर सुंदर लाईटिंग केलेली आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त लोक आकर्षित होतात आणि या टोरा टोरा पाळण्याचा आनंद घेतात. या तुम्ही शिरपूर यात्रेला तुम्हीसुद्धा आनंद घ्या. जर शक्य नसेल तर या चॅनलवर sachin thoughtवर मी पुष्कळ एकाहून एक सुंदर पाळण्यांची व्हिडिओ टाकले ते पहा, मौत का कुवाची व्हिडिओ टाकले ते पहा आणि घरी बसूनसुद्धा तुम्ही आनंद घेऊ शकता. पण प्रत्यक्ष पाहण्याचं वेगळंच आनंद राहतो. हे पहा, ते लोकांकडे पहा, टोरा टोरा पाळणा पहा, सर्व दूर फेकले जाते कारण ते चाकच तिरपं फिरत आहे. पहा, ते चाक तिरपं फिरत आहे आणि फिजिक्सच्या नियमांप्रमाणे ते लोक बाहेरच्या बाजूला, त्याला म्हणतात centrifugal force, centrifugal force फिजिक्सच्या भाषेमधून, आणि त्यामुळे ते लोक दूर ढकलले जात आहे. जास्तीत जास्त हा चांगला व्हिडिओ शेअर करा, लोकांना दाखवा पाळणा आणि त्याच्या मागचे फिजिक्सचं ज्ञान करा शेअर. तुम्हाला आवडले सबस्क्राईब करा, करा शेअर. धन्यवाद.